नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. पवन मावळ विभागातील तिकोना पेठ येथे एका अल्पवयीन आदिवासी मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मुलीच्या आईनं याबाबत लोणावळा ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार आरोपी रमेश वाघमारे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. फिर्यादीनं दिलेल्या माहितीनुसार ही घटना पाच मे ते दहा मे दरम्यान घडली. आरोपीनं पीडितेला आपल्या घरी बोलावून ती अल्पवयीन असल्याचं माहिती असूनही तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणी लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता कलम पासष्ट एक आणि बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा, पॉक्सो कायद्याच्या कलम चार आठ बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास लोणावळा ग्रामीणचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक विजया म्हात्रे ह्या करीत आहेत.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.